येस. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला फुटेजमध्ये जी काही गर्दी दिसती ही गर्दी कुठल्याही जत्रेमधली नाही, कुठल्या मॉलमधली नाही किंवा एखाद्या railway station, metro station, ST स्टँडवरची नाही. ही सगळी गर्दी जी आहे ते पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे काही प्रश्न तुंबलेले आहेत ते प्रश्न जे अधिकारी सोडवतच नाहीत, म्हणजे भ्रष्ट अधिकारी हे प्रश्न सोडवण्यासाठी नसतात, ते प्रश्न वाढवण्यासाठी असतात. आणि ते प्रश्न एवढे वाढलेत की अख्खं शहर तुंबलेलं आहे. सकाळी 8:30 वाजल्यापासून लोक त्यांचे प्रश्न घेऊन इथे बघा रांगेमध्ये सगळे उभे आहेत आणि आत्ता जवळपास 12:30 वाजता मी फुटेज काढतोय, तोपर्यंत ही अशा प्रकारची गर्दी आहे. संध्याकाळपर्यंत लोकांचा वेळ जाईल या गर्दीमध्ये. इकडे सगळे तक्रार करणारे नागरिक आहेत, खाली बसलेले सगळे हे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी आहेत. त्यांनी जर काम केलं असतं तर अजितदादांवर ही वेळ आली नसती की त्यांनी इथे येऊन 8:30 वाजल्यापासून बसावं. नागरिकांचे खूप किती प्रश्न प्रलंबित असू शकतात तुम्हाला ह्या गर्दीनं कळेल. इकडे बसलेले सगळे अधिकारी आहेत, इकडे सगळे नागरिक आहेत आणि स्टेजवरती सगळी जी गर्दी आहे ती लोकांच्या तक्रारी करण्यासाठी आहे, म्हणजे आमची कामं झालेली नाहीत या संदर्भात तक्रारी करण्यासाठी आहेत. तर माझा आता या जनसंवाद मेळाव्याच्या निमित्ताने असा एक प्रश्न आहे की आम्ही एवढे व्हिडिओ काढले, आम्ही एवढा भ्रष्टाचार पालिकेतला उघड केला, आज पालिकेवरती जवळपास 22,000 कोटीचं कर्ज होत आलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये हा शेखर सिंग नावाच्या भ्रष्ट अधिकाऱ्याला अजितदादा पवार हे पुण्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री हे त्यांना डिसमिस का करत नाहीत? हे नुसते अशा सभा घेऊन काय होणार आहे ना? जो माणूस भ्रष्टाचार करतोय, अख्खी पालिका ज्यांनी नासवलेली आहे, या शहराचं सगळं विद्रुपीकरण केलंय, या शहरातील नागरिकांचं जगणं मुश्किल केलंय, त्या माणसाला तुम्ही ताबडतोब याच सभेमध्ये डिसमिस केलं तर माझ्या मते खऱ्या अर्थानं हा जनसंवाद आहे. आणि जर भ्रष्ट अधिकाऱ्यांना तुम्ही कामातून घालवणार नसताल तर हा फक्त फार्स आहे. आणि मी नंतर यांच्या मुलाखती घेणार आहे, कोणाच्या, ज्या लोकांनी इथं अर्ज दिलेले आहेत आणि ज्यांची कामं होणार आहेत असं सांगितलंय, पण ज्यांची कामं होणार नाहीत त्यांच्यानंतर वेगळे आपण मुलाखती घेणार आहोत. दुसरी गोष्ट अशी की हे जनसंवाद घेण्यासाठी उपमुख्यमंत्र्यांना, पालकमंत्र्यांना सकाळपासून इथं बसावं लागतंय तरी दुपारपर्यंत रांग संपत नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे, इथले अधिकारी काम करत नाहीत, इथले अधिकारी काम चोर आहेत, काम चुकार आहेत. आणि जेवढे आम्ही प्रश्न उभे केलेत त्या संदर्भामध्ये हे म्हणजे ही लाईन ज्या लोकांमुळे लागलेली आहे, नागरिकांना ह्या रांगेत जे उभं राहावं लागतंय, त्या सर्व भ्रष्ट अधिकारी जर जागेवर डिसमिस केले या स्टेजवरती तर खऱ्या अर्थानं हा जनसंवाद मेळावा आहे, अदरवाईज हा पक्ष संवाद मेळावा आणि निवडणुकीची तयारी आहे असं म्हणावं लागेल. धन्यवाद.